हॅलो, नमस्कार सर्वांना. तर कशा आहेत तुम्ही सगळे? तर आज आम्ही निघालेले आहोत नाशिकला त्र्यंबकेश्वरचं दर्शन घ्यायला आणि उद्या महाशिवरात्री आहे, त्याच्यामुळे म्हटलं आपण आजच जाऊया, कारण उद्या जर गेलं तर खूप गर्दी असणार आणि तिथे खूप लाईनला लागावं लागणार. अगदी दर्शन घ्यायला 2, 3, 4 तास पण लागेल, काही सांगता येत नाही. तर म्हटलं आजच जाऊया आणि तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कुठेही स्किप करू नका. तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे ह्या व्हिडिओद्वारे पाहायला भेटेल किंवा दर्शन पण भेटेल. तर मग आम्ही निघालेले आहोत, तर रेडी झालेले आहोत सर्व. तर हे आमचे साहेब गाडी पुसून घेत आहेत. ते मला म्हणत होते की तू तुझा आवर, मी माझं काम करतोय, गाडी पुसून घ्यायचं. आणि त्यांचं कुठे पण निघाले की हेच असतं, आपण आवरून आलो तरी पण ते खाली गाडी वगैरे साफ करून घेतात. आणि बघा रस्ता खूप म्हणजे खूप खराब आहे. 2 रस्ते होते पण ते दुसऱ्या रस्त्याने जायचे, आम्हाला काही आयडिया चालली नाही. तर ह्या रस्त्याने तर आम्हाला जास्तच वेळ लागला, तर 3 ते 4 तास लागणार होते. आणि त्यातले त्यात रस्ता खराब.
एवढे लांब लांब बसतात पैसे
मग इथे थोडासा आम्ही नाश्ता केला, कारण मुलांना भूक लागलेली होती आणि घरी येऊन आम्ही काही नाश्ता वगैरे नव्हता केलेला. तर मग नाश्ता करून घेतला आणि तर मग आम्ही परत बसलो. आणि रस्त्याने तर जंगल भरपूर लागलेलं ना, खूप झाडे होती बरं का, पण मस्त वाटत होतं सकाळचं वातावरण आणि गाडीमध्ये मस्त असे गाणे. इकडे तर माझा छोटा मुलगा म्हणत होता की मम्मी एखादा तरी वाघ दिसेल का गं, त्याला पाहायची खूप इच्छा होती. पण मुलांना तर असं बाहेर कुठं निघालं ना खूप उत्सुक असतात बरं का, त्यांना खूप असं फिरावंसं वाटतं.
हिरण सारखं दिसते ना. बियर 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 नाही, बियर बियर बियर.
आणि तर इथे आम्हाला आणि 1.5 तास तर लागणार होतं जाण्यासाठी.
ते हिरणासारखं दिसतंय जरा ते त्या फोटोवर लिहिला दिसला होता, म्हणजे ते बियर असू शकते.
तर सकाळचं वातावरण होतं तर खूप छान वाटत होतं. आणि तर पोहोचलोच आम्ही ते आता अर्ध्या तासात पोहोचणार होतो.
किती मोठा बोगदा आहे तिकडं बघा.
तर माझ्या मोठ्या लेकाला ना म्हणजे उलट्या होतात, त्याला गाडी सहन नाही होत बरं का, तर त्याच्यामुळे ना म्हणजे सारखं मध्ये गाडी सतत थांबावं लागत होती.
तिथं अचानक हवा कसं काय आले हो एवढी खूपच.
आणि त्याच्यानंतर CNG वगैरे भरायला पण थांबवली, त्याच्यामुळे जिथे 3 तास लागायचे तिथे 4-4.5 तास लागलं. आणि मग भारी वाटलं बरं का म्हणजे प्रवास करताना.
पण भारी ते गणपती दिसले बघ.
आणि त्यातल्या त्यात आम्ही देवाला त्र्यंबकेश्वरला जातोय म्हटलं तर मस्त देवाचे गाणे लावलेले, महादेवाचे वगैरे, आणि खूप प्रसन्न वाटत होतं.
आता लेकरं बघायचे म्हणतात, दोन पण झोपी गेले.
आणि आई पण सोबत असल्यामुळे त्यांना पण हे गाणे ऐकायला खूप आवडत होते. मग आम्ही इथे पोहोचलो जस्ट आणि आमचे साहेब तिकडे गाडी पार्किंगला लावत होते. तोपर्यंत आम्ही त्या बाबाकडून गंध वगैरे लावून घेतला. मुलांना पण लावला आणि आईने पण लावला आणि त्यांना पण, म्हणजे सर्वांनीच गंध लावून घेतला आणि त्यांच्या पाया पण पडून घेतले.
आता तुम्ही पाहिलंच असेल, खूप गर्दी होती. आम्ही विचार केलेला की उद्या महाशिवरात्री आहे तर आपण आज दर्शन घेऊन येऊ, पण आज पण तितकीच गर्दी होती. हे असे 4 हॉल होते आणि ते 4 हॉल पूर्ण करून आम्ही 5व्या हॉलमध्ये गेलेलो, तिथे पण लाईन होती. तर इथे मी दर्शनासाठी देवासाठी हे फुलं वगैरे घेतलेले, जे की महादेवाला काय काय आवडतात ते सर्व फुलं घेतलेले आणि प्रसाद पण घेतलेला. आणि इथे ना लाईनला उभा राहून म्हणजे उभा टाकून टाकून असा कंटाळा आलेला. तर इथे आम्ही थोडंसं बसलो, कारण बसायला पण होतं, कारण लाईन अशी एकदम स्लो चालत होती ना, खूप हळूहळू. मग आम्ही जिथे जिथे वेळ म्हणजे थांबायला हे असेल ना तर तिथे आम्ही बसून घेत होतो. आणि लाडू बघितला ना आमचा किती उत्साही दिसतो. मुलं खरंच खूप अजिबात म्हणजे खूप प्रसन्न होते, अजिबात थकलेले नव्हते बरं का. मी थकलेले होते आणि आमचे साहेब पण थकलेले, कारण ते ड्युटी करून आलेले होते आणि मी पण, त्याच्यामुळे थोडं थकल्यासारखं वाटत होतं. मग बाहेर आम्ही आलो, दर्शन वगैरे घेतलं. काही आतमधले फोटो वगैरे काढायला अलाउड नव्हतं, व्हिडिओ त्याच्यामुळे नाही काढले. तर बाहेर फोटो वगैरे काढले मस्त आम्ही आणि आता निघालो परत.
संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला. धन्य धन्य संत सदन, धन्य धन्य संत सदन, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण.
तर आम्ही परत निघालो आणि नाशिकच्या बाहेर निघाल्यानंतर जेवण वगैरे केलं हॉटेलमध्ये. तर संध्याकाळच्या आम्हाला म्हणजे तिथून निघायला 9 वाजले आणि घरी पोहोचायला आम्हाला 12 वाजणार होते. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद आणि नंतर आपण भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.